राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
करमाळा येथील कर्मवीर अण्णासाहेब जगताप विद्यालय येथे सव्वीस नोव्हेंबर रोजी शहात्तरवा संविधान दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात प्रास्ताविकेच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी विद्यार्थ्यांची भाषणे, घोषवाक्य तसेच संविधान गीतावर विद्यार्थ्यांकडून जनजागृतीपर नृत्य सादरीकरण करण्यात आले आणि या विशेष कार्यक्रमासाठी सौ संघमित्रा ओहोळ मॅडम यांनी परिश्रम घेतले. तसेच श्री अनिल गावित सर यांनी संविधानाच्या प्रतिकृतीचे उत्तम असे रेखाटन करून कलेच्या माध्यमातून संविधानाप्रती कृतज्ञता आणि जागृतीचा संदेश दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ कल्पना कांबळे मॅडम यांनी केले आणि श्री जितेश कांबळे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम क आ ज विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री जाधव सर यांच्या हस्ते आणि सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने संपन्न झाला.